समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
हरिपूरसह परिसरातील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला यश आले. पोलिसांनी कोल्हापूर जिल्ह्यातील तीन सराईत चोरट्यांना जेरबंद करून एकावन्न तोळे सोने व दीड किलो चांदीचे दागिने असा अडतीस लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तौफिक सिकंदर जमादार वय एकतीस, दीपक पितांबर कांबळे सत्तावीस, दोघेही राहणार उमळवाड, तालुका शिरोळ आणि समीर धोंडीबा मुलानी वय एकतीस, राहणार कुंभोज, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर अशी संशयितांची नावे आहेत. त्यांच्याकडून सात गुन्हे उघडकीस आले आहेत. याबाबत माहिती अशी की काही महिन्यांपासून शहर आणि ग्रामीण भागात चोरी, जबरी चोरी, घरफोडीच्या गुन्ह्यात वाढ झाली आहे. हरिपूर परिसरात मोठ्या प्रमाणात गुन्हे घडले आहेत. काही दिवसांपूर्वी चोरट्यांनी निवृत्त अधिकाऱ्याचा बंगला फोडून चव्वेचाळीस पॉईंट पाच तोळे सोन्याचे दागिने व दोन लाख रुपयांची रोकड लंपास केली होती. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला तपासाबाबत सूचना दिल्या होत्या. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी चोरट्यांच्या शोधासाठी विशेष पथक नियुक्त केले होते. एलसीबीचे पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील संदीप नलावडे आणि अरुण पाटील यांना सोमवारी सकाळी जुना हरिपूर रस्ता परिसरात तिघे जण दुचाकीवरून एम एच शून्य नऊ ई एच एकाहत्तर दहा चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. पोलिसांच्या पथकाने जुना हरिपूर रस्ता येथे सापळा लावला. काही वेळाने तौफिक, दीपक व समीर दुचाकीवरून जुना हरिपूर रस्ता येथे आले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्या दुचाकीस अडकवलेल्या पिशवीची तपासणी केली असता त्यात सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. या दागिन्यांबाबत तिघांकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांनी कसून चौकशी केली असता तौफिक जमादार दीपक कांबळे यांनी साथीदार समीर मुलानी याच्या दुचाकीवरून हरिपूर गावात सहा महिन्यांपासून बंद घरे फोडल्याची कबुली दिली. चोरीसाठी त्यांनी वारणाली परिसरातून दुचाकी चोरल्याचेही सांगितले. पोलिसांनी त्यांच्याकडून छत्तीस लाख एकावन्न हजार रुपये किमतीचे एकावन्न तोळे सोने, एक लाख साठ हजार रुपये किमतीची एक किलो सहाशे पासष्ट ग्रॅम चांदी व मोटारसायकल असा अडतीस लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.